एन आय डी डिझाईनिंग पण त्याच्या अंडर मग तुम्हाला प्रोडक्ट डिझाईन ग्राफिक डिझाईन ऑटोमोबाईल डिझाईन अशा वेगवेगळ्या आवडीप्रमाणे आर्किटेक्चरमध्ये पण आता आपल्या एक असतं की आर्किटेक्ट म्हणजे जे फक्त वगैरे करा गर। तसं नाही त्याच्यातही आता खूप स्पेशलायझेशन आलेले त्याच्यात त्याच्यातली फोटोग्राफी स्पेसिफिकली आणि फर्निचर नंतर इंटरव्हिअर ह्याच्यात अजून ऍडव्हान्स खूप कोर्सेस तर ह्या परीक्षा ज्या आहेत त्याच्यामध्ये एन आय डी एन आय एम टी एन आय डी ही डिझाईनिंगचं आहे एन हे फॅशन टेक्नॉलॉजी म्हणजे आजचा जो फॅशन ट्रेंड वगैरे जे असतात त्यातलं टेक्स्टाईल असत मेकिंग आलं तर हे एन आय एफ टी मध्ये येतं नंतर यू सी सीड जे आहे तर या आय आय टीला डिझायनिंग ज्यांना करायचं आय आय टी मुंबई आणि थरंगपूर हे दोन तर इकडे ज्यांना डिझायनिंग करायचंय त्याच्यासाठी जे युसीयू सीड एंटर युसीयू अंडर ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएटसाठी त्याच्यानंतर बीएफए काय आहे बीएफए म्हणजे त्याच्यामध्ये पेंटिंग अप्लाइड आर्ट आणि टेक्स्टिंग म्हणजे जसं आपल्याकडे आरोग्यामध्ये गव्हर्नमेंट फायन आर्ट कॉलेज असे बरेच गव्हर्नमेंटचे आहेत त्याचे पण कॉलेजेस आहेत आणि नाटा आर्किटेक्ट जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मध्ये या फील्डमध्ये जायचं असतं तुम्हाला बेसिक पहिले त्याचं प्रिपरेशन बरंच करावं लागतं तर नाटा आहे काय आणि जे

विद्यार्थ्यांना आणि पॅरेंट्स आणि ग्रामीण भागातले विद्यार्थी सुद्धा इथे तयारी करू शकतात या आम्ही या याबाबतीत सर्टिफिकेट वगैरे नसतो कारण आम्ही एक्झामची तयारी करू त्यामुळे तुम्ही बोलू शकता तुम्ही आपले टेस्ट की आपले टेस्ट आफ्टर द टेस्ट हे विद्यार्थी जसा की अप्लाई आता भी वारंवार होते हो 18 उद्याचा फ्री डेमो लेक्चर्स आहेत ते झाले की लगेचच संसक्तclassList होणार किती विद्यार्थी उद्या सेमिनार साठी अंदाजित एक्सपेक्टेड आम्हाला

सेमिनार घेण्याचा एक मेन उद्देश वेगळ्या क्षेत्राबद्दल पॅरेंट्सला आणि विद्यार्थ्यांना माहिती होईल आपल्याला कुठल्या एक्झामची तयारी करायची किंवा आपल्याला कुठल्या क्षेत्राकडे जायचं आहे हे विद्यार्थ्यांना आणि पालकांना दोन्ही उद्या विद्यार्थी आणि पॅरेंट्ससाठी श्रिंगी हॉलमध्ये त्रिंगी इन्स्टिट्यूटच्या वतीने प्री सेमिनार ठेवण्यात आलेले आहे संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये सगळ्यांना फ्री एडली आहे आणि काउन्सिलिंग केलं जाईल डिझायनिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्यामध्ये कुठे होणार उस्मानपुरा आय सी डी क्लासेस रेडिव्यू हॉल संध्याकाळी सहा ते आठ या फेट मी गौरी अंगरीश नसा माझं नाव दिव्या कुडकर्कर दिव्या निशाण कुडकर्कर मी शर्वरी रोहित पातुरकर